नाग्या नाग्या भूस, जागा मिळेल तिथं घुस. अहो आम्ही कोल्हापुरी, भरसरी फेटा आमच्या डोक्यावरी, आम्ही शंकरचे मानकरी आणि मुंबईला जाऊन वाजवून आलो सगळ्यांची टारारिरी टिरटिरी. मी या भागातला गाईड आहे, राजू गाईड माझं नाव. आता काय, माझ्या प्रेमळ मित्रांनी माझ्या नावाचं सगळं पोस्टमार्टम करून टाकलंय. खरं नाव आहे माझं राजू दांडे, पण राजूचं आर आणि दांडेचं दांडा करून आर दांडा करून टाकलंय. आता पर्याय नाही, जशी पोरं हाक मारतील, जशी मित्र हाक मारतील, तसं हे नाव प्रचलित होतंय. आज मी काय करतोय, सगळे भाग, आपल्या भागातील सगळे पॉइंट आलेल्या पर्यटकांना दाखवतो आणि त्यांच्याकडून मी पैसे घेतो. पर्यटकांना सगळे point, picnic point, Sairat point, उसातला point, suicide point, सगळे पॉइंट दाखवतो आणि मी त्यांच्याकडून पैसे घेतो. आता मी त्या पर्यटकांचीच वाट बघत थांबलोय. आता बघूया पर्यटक येतोय का पर्यटिका येते.
Hi, hi, hi. All of सर्वांना bye bye bye. I am Lali, Lali Lali. बघू नका वेळ खाली, मी अमेरिकन फॉरेन छंद फाले. तुमचा सगळा भाग पाहण्यासाठी आली. माझा मराठी जरा कच्चा कच्चा. हा, कोणी आहे का या भागात मला ओव्हरटेक करणारा?
हे लोणावळा खंडाळा, लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर गोवा आणि काश्मीरला. हे लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर गोवा आणि काश्मीरला. कुठं कुठं जायचं हनीमूनला, हे कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, बोल की बोल हनीमूनला.
Hi everybody, hi everybody.
काय म्हणाली? तू हायस एवढीच बरी आणि झाड होऊन काय हत्तीची मिरवणूक काढायची आहे सगळ्या गावात ना
Hey, not joking, huh?
का?
I'm Lali, Lali Wali.
लाली दिलवाली होय.
Yes.
मला वाटलं हायवेला बॅरेल विकणारी भंगारवाली.
एक आठवण, तुम्हाला ओळखला नाहीस?
हा ओळखला की तर दुधाचा भोपळा.
कोण? तू काय राजस्थानवरून आला आहेस का?
तुला कसं कळलं?
मला तुझ्या पोटावरून कळलं.
पोटावरून अगदी बरोबर ओळखलंस.
येस.
मी राजस्थानमध्ये ज्यावेळेला होतो ना त्यावेळेला तिथल्या उंटासारखी मला सवय लागली.
हा, ओके.
महिनाभर पाणी प्यायचं नाही, एकदाच पिऊन घ्यायचं.
I see, I see.
80-80 काय घेऊन बसलेस? चांगलं 82-83 बसणं गुडघ्यावरती मॉर्निंग वॉक करतो योग खाऊन.
I अरे बाबा, मी तुमच्या भागात चांगलं चांगलं पॉइंट शूट करण्यासाठी आली, शूट करण्यासाठी.
हा, शूट करण्यासाठी म्हणजे आम्हाला मारायला आलीस का गे टवळे?
अरे मेंटल हॉस्पिटल, शूट म्हणजे शूटिंग, शूटिंग, हवा चेंज करण्यासाठी आली.
हा, हवा चेंज करण्यासाठी आलीस होय?
येस.
म्हणजे पहिली हवा सोडून दुसरी भरून घेणार म्हण की.
तू आहेस केवढा आणि बोलतोस केवढा?
माझ्या उंचीचा अजिबात विचार करायचा नाही. 5 फूट 10 इंच.
ओके.
आता जरी मी एवढा दिसत असलो तरी रात्री 9 नंतर माझी उंची आपोआप आपोआप वाढते.
हा, Oh my God, रात्री 9 नंतर तुझी उंची आपोआप आपोआप कशी काय वाढते?
अरे मी डोंगरावर राहतो ना, हा डोंगरावर राहतो, दिवसभर सगळ्यांना पॉइंट दाखवतो पर्यटकाला, आणि रात्री 9 नंतर मी डोंगरावर चढतो, त्याच्यामुळं माझी उंची आपोआप आपोआप वाढते.
ओहो! तुमच्या भागात डोंगर झाडी आहे?
आता काय विचारायचं, डोंगर झाडी आहे, मागं वळून बघा, इकडे इकडं डोंगर आहे, झाडी आहे, जंगल आहे, दरी आहे, आणि मध्ये लांबडा लांबडा ऊस पण आहे.
ऊस?
ऊस ऊस कसला असतो?
ऊस कसला असतो? हा
चल की ऊसात दाखवतो.
आ?
आमच्या भागातला ऊस किती गोड आहे, किती लांबडा आहे, ते नेऊन तुला दाखवतो.
बरं, तुझा नेम काय?
माझं नेम बरोबर मधल्या दांडीवर पडतो.
येस.
विषय
अरे बोल सकणाऱ्या, नेम म्हणजे तुझं नाव ना. What is your name?
आला का आता नावाचा विषय? माझं नाव आर दांडा.
अरे दांडा.
हा, काय झालं माहितीये का, माझं नाव आहे राजू दांडे, पण माझ्या प्रेमळ सोजवळ नालायक मित्रांनी आर दांडा नाव ठेवलं.
काय? ओके. I Lali, Lali वाली, तुमचा सगळा भाग पाहण्यासाठी आली. हा
चल की दाखवतो मी सगळा भाग दाखवतो.
आ?
पिकनिक पॉइंट, सैराट पॉइंट, उसातला पॉइंट, लपडा पॉइंट, सगळे पॉइंट दाखवतो.
मी सगळं पाहणार आहे, पण तुला कॅश किती द्यायची बोल?
गॅस वय बुट्टी भरून द्या की.
हा,
आता थंडी पडल्या, जरा शेकतो पेटवून.
तुझं मेमरी कार्ड सटकलंय का?
काय झालं?
कॅश म्हणजे मनी, मनी.
मनी होय, आमच्यात मनी पण हाय, बोका पण हाय. दिवसभर गावातलं दूध पित्यात आणि रात्री आमच्या अंथरुणात दंगा घालत्यात.
Oh my God, कसल्या मॅड माणसासोबत माझी काच घालून दिली. बिंडोक साला
साला साला कशाला, पहाटे 5लाच नेतो की तुला खाट्याला, हा तुझ्या वाठाला.
खासाला वाचाला.
हा
बरं चल बोल, तुला पैसे किती द्यायचे बोल मला फिरवायचे?
अरे वा, चक्क मराठी बोलायला लागली की, काय भानगड?
अरे येडा बाबू, मी कोणी अमेरिकन फॉरेन रिटर्न वाली नाही, चांगली महाराष्ट्रातलीच आहे.
हा नाही,
सिने स्टार आहे, डान्सिंग स्टार आहे, सिरियल स्टार आहे, सिंगिंग स्टार आहे.
हो का? बरंच स्टार लागलेले दिसतात.
आ?
नाही म्हणजे singing star, serial star, dancing star, नाचून गाणं पण म्हणताय का हो?
हो, मी नाचून गाणं सुद्धा म्हणते.
होय काय?
हो.
नाईटला गाऊन दाखवा की.
आ, नाईटला गाव?
रात्रीचं गाणं म्हणतो मी, रात्रीचं गाणं.
अरे तू माझं गाणं काय ऐकतोस?
का?
मी गाणं कोकिळा आहे, गाणं कोकिळा.
तुम्ही गाणं कोकिळा आहे हो, पण मी पण काय साधा नाही बरं काय.
बर.
मी पण गायक आहे, लेखक आहे, दिग्दर्शक आहे आणि झंकारमध्ये काम करतो मी.
हम्म हम्म बाई, मग माझ्यासाठी एखादी झलक म्हणून दाखवा ना.
झलक म्हणून दाखवतो की, पण एका अटीवर.
हा, कुठल्या?
5 मिनिटासाठी तू माझी बायको व्हायचं आणि मी तुझा नवरा होणार.
आ?
हा, आणि नव्या नवरीसारखं असं जरा लाजायचं तरच मी गाणं म्हणणार.
बरं मी लाजते. हा, गाये ना, गाये ना.
लाजा ना. काय म्हणाला? आता म्हस असताना गाय कशाला पाहिजे?
माना
तो लाजा.
लाजते.
किती किती करशील लाडी लाडी टाळा, किती किती करशील लाडी लाडी टाळा, पडदा लाजचा लाज कशाला डोईवर आला, पडदा लाजचा लाज कशाला डोईवर आला. माझे लाडके माझे गोडके, नको जाऊ माझ्यापासून दूर अशी. ही मस्त रेड्या विना राहील कशी, ही मस्त रेड्या विना राहील कशी, ही मस्त रेड्या विना. ही मस्त.
माग सर, माग सर, माग.
काय झालं
चांगला रंग झालायस की.
मग? मग
आज काय तुझी सुहाग राहत आहे होय?
सुहाग रात, सुहाग कुठं, रात कुठं, ही सगळी बसलेली वरात काढतील माझी पहाटेच्या आत.
बरं मला सांग, तुला माझ्याकडे बघून काय वाटत?
तुझ्याकडे बघून काय वाटते?
हा हा,
इकडून बघितलं की कॅटरीना कैफ, अशी इकडून बघितले की हेमा मालिनी वाटते, इकडून बघितले की झीनत अमान वाटते, आणि समोरनं बघितल्यावर
ओहो, ओ my God. आहा, हा, समोर बघितल्यावर तर, समोर बघितल्यावर तर
तर ललिता पवार वाटते.
अरे दुष्काळ जन्मलेल्या, हे खानदानी हाड आहे, खानदानी हाड.
मग हाड, हे हाड लॉकडाऊन मध्ये कुठं होत?
कुठं म्हणजे घरात चांगली धाडसानं फिरत होते मी.
होय काय?
हो
त्यावेळी रोग कुठला आला होता माहिती आहे का?
हो, माहितीये ना, ओ करोना,
कुठला? आता नाही बाबा आपण.
ओ करोना.
हा, आपण नाही.
ए मुस्कान, रोगाचं नाव सांगते मी.
रोगाचं नाव होय.
हा.
मला वाटलं ते आपलं झपूक झुपूक झपूक झुपूक.
उचलटन खाली चल, कामाचं बोल.
कामाचं सांगतो.
हा.
तुम्ही नाचून गाताय, गाऊन नाचताय, नाचून गाताय, गाऊन नाचताय, आहे ना?
हा. हा.
आज बंदे नवाज यात्रेनिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
बर.
आलं लक्षात?
आलं.
आता यांना जे हवं, जे गाणं पाहिजे ते तुम्ही म्हणून दाखवायचं.
हा. कुठला?
कुठलं?
हा.
तुला नजर लागेल ग.